दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन STAR NEWS. Sangli Lok Sabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी आज सकाळी कवठेमहांकाळ तालुक्यात झंझावाती दौरा केलाय. कवठेमहांकाळ तालुक्यातील लांडगेवाडी, शिरढोण, मळणगाव, जाय, गव्हाण, बोरगाव, आलकुडॅम, हारोली, देशिंग, खरशिंग, बनेवाडी, शिंदेवाडी, कुकटोळी, करोली टी, सराटी, कोगनोळी, रामपूर व हिंगणगाव या गावामध्ये सभा आणि बैठका घेतल्या. या भाजपासह महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते दौऱ्यात सहभागी झाले होते. संजयकाका पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक बहुमताने करण्यासाठी कार्यकर्ते व नेते आजपासूनच प्रचारात हिरिरीने सहभागी झाले. संजयकाका पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि सांगली लोकसभेत महायुतीच्या महाविजयासाठी आवाहन केले. हरोली, तालुका कवठेमहांकाळ येथे शिवसेना नेते दिनकर पाटील यांच्या घरी भाजपा प्रणित महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांना प्रचाराच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिंदेवाडीचे माजी सरपंच विष्णू शिंदे, भाजपा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख प्रभाकर बाबा पाटील, मारुती बुधगिरे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. शिरढोण, हारोली, हिंगणगाव आणि विठुरायाची वाडी येथे सभा घेण्यात आल्या. या दौऱ्यात खासदार संजयकाका पाटील यांच्याबरोबर दिनकर पाटील, जनार्दन पाटील, रमेश खोत, विक्रम कोळेकर, अमित शिंदे, तानाजी यमगर, हिम्मत पाटील, शशी पवार, मोहन खोत, धनाजी माळी, नितीन आमुने, संजय कोळी, सुहास भोसले, महादेव सूर्यवंशी, डॉक्टर भीमराव कोळेकर, चंद्रकांत लोंढे, शामराव येरळे यांच्यासह भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I या महायुतीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते आणि नेते सहभागी झाले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातून खासदार संजयकाका पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्ते सरसावले असून विविध ठिकाणी होणाऱ्या बैठका व सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. Bureau report, seven star news.